लोकसभा निवडणुकीच्या सुरुवात झाल्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव आणि डॉक्टर अमोल कोल्हे असा दुरंगी सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाजी आढळराव मागच्या वेळेला निवडणुकीला उभे होते त्यावेळेस त्यांना त्यांचं चिन्ह होतं धनुष्यबाण आणि अमोल कोल्हे यांचं चिन्ह होतं घड्याळ. यावेळेस दोघांचंही चिन्ह बदललेलं आहे. आढळरावांना चिन्ह आले घड्याळ, तर अमोल कोल्हे यांना चिन्ह आले तुतारी. कोणाच्या घड्याळात 12 वाजतायत की अमोल कोल्हेंची तुतारी वाजते की नाही, कोणाचा टांगा पलटी होतोय, मतदारांना काय वाटतं, प्रचंड महागाई वाढलेली आहे, केंद्र सरकारच्या कारभाराबद्दल सर्वसामान्य माणसाला काय वाटतंय, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण आता आज आहोत कवठे येमाई या गावामध्ये. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
यांच्याकडे जालिंदर ज्ञानदेव शिंदे, कवठे येमाई,
कुठलं गाव? काय इकडे कोणाची हवा?
इथं अमोल कोल्ह्यांची.
अमोल कोल्हे. इकडे कोल्हे कधी आले होते का?
आलेले आहे ना आता.
हे पहा, चर्चा खरी खरी करायची.
हा खरी ना.
किती वेळा आले होते?
इथं दोन वेळा आले होते भाऊ.
कशासाठी आले ते?
इथं काय आता आले असतील कशासाठी एवढं काय द्यायला नाही राहत, पण आले होते.
तुम्ही पाहिलं होतं का?
हा, आमच्या घाटात आले होते, गांजेवाडीला घाटात.
निवडून आल्यावर का?
हा, गांजेवाडीच्या घाटात त्या आपल्या दिवाळीच्या टायमाला.
तुमच्या गावच्या विकासाला फंड किती मिळाला?
फंडाचं नाही सांगता यायचं आपल्याला एवढं, पण हा आम्ही बाहेर वरले, पण त्यांचं काम होणार आहे.
अमोल कोल्हे विजय होणार.
हा, विजय होणार आहे आपल्या.
कशामुळे विजय होणार
त्यांचं काम चांगलं आहे ना.
सांगा ना, काय कुठलं कुठलं काम?
त्यांनी त्या कांद्याच्या माळी घातल्या शेतकऱ्यांकरता.
अच्छा, म्हणजे माळा घातल्या मग विजय करायचं.
मग शेतकऱ्यांकरता भांडा द्याय, दुधाकरता आपल्याला.
प्रश्न मार्गी लागला कुठं?
अहो नाही लागलं, पण आता तुम्ही त्यांनी मांडला प्रश्न, तुम्ही आम्हाला विचारला, आम्ही मांडला.
म्हणजे प्रश्न फक्त मांडायचे.
मग पुढल्या माणसांनी नाही हे केले, आपण काय करणार?
तुम्हाला निवडून दिले प्रश्न सोडवायला, फक्त मांडायला नाही.
हा, मग सोडला प्रश्न मांडला तर प्रश्न उत्तर दे ना मोर.
मग त्याचं आउटपुट काय मिळालं? मोदींनी प्रश्न मार्गी लावला नाही, मग तुम्ही त्यांच्या दारात धरणे का नाही धरली?
त्यांच्या काय करता आता, त्यांनी पुढल्याला मोदीला आपण निवडून दिले 10 वर्षी पुढं, त्यांनी दिलंच नाही.
आपण विचार पहिला करू आपल्या मतदारसंघाचा.
बर
ज्यांना आपण निवडून दिलंय त्यांना आपले प्रश्न सोडवायला 5 वर्षासाठी निवडून दिलं होतं.
बर,
मधले 2 वर्ष सुरुवातीचे कोरोना होता, त्यांना महागाई दिसली, कांद्याचे बाजारभाव पडलेले दिसले, त्याच्या अगोदर दिसले नाही.
त्याच्या अगोदर दिसले, पण आता नंतर ना पडले ना.
निवडणूक लागली
हा, निवडणूक लागल्यामुळं त्यांनी फार हेच केलंय. कांदा मध्ये 150 रुपयाला गेलता, आता आला 80-90 वर.
नाही, निवडणूक लागल्यावर विषय मग दादा महागाई वाढली ती वाढलीच. प्रश्न असा आहे, अहो अहो एक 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 मिनिट, मी तुमच्या मताशी सहमत आहे, पण कोल्हे साहेबांना हे आधी दिसलं नाही का?
वाढली खतांचे बाजार कुठं खाली तुमचे? हा, आधी आता ते नवीनच आहे, हा, 5 वर्षे, 2.5 वर्ष कोरोनात गेली त्यांची.
5 वर्ष. त्याच्यानंतर काय केलं?
त्यांनी काय आता तेच चालता चालता त्यांना हे दिवस गेले त्याचा.
काय करता करता?
ही कामं करता करता. जी थकीत कामाची.
काय कामं केली?
गाडा मालक, गाडावाल्यांची कामं केली.
काय थकत?
आज त्या दिल्लीला त्यांनी विषय मांडला 2-3 वेळा.
बैलगाडा शर्यत कोल्हेंमुळे चालू झाली?
निश्चितच त्यांनीच केले. यांचे 10 वर्ष झाले यांना करताच नाही आले, यांच्या काळात आले.
समजा तुम्ही या गावचे सरपंच आहात.
नाही, सरपंच नाही आम्ही.
नाही नाही, उदाहरण देतो तुम्हाला. तुम्ही समजा या गावचे सरपंच आहात, तुमच्या कारकिर्दीमध्ये एखाद्या इमारतीचं भूमिपूजन झालं आणि त्याच्यानंतर दुसरे सरपंच झाले, त्यांनी त्या इमारतीचं उद्घाटन केलं, मग इमारत कोणामुळे झाली?
इमारत ज्याच्या सत्ता आहे त्याच्याच काळात झाली समजा.
म्हणजे तुमच्या काळामध्ये इमारतीचं उद्घाटन झालं, तुम्हीच बांधली?
मग काय.
अरे वा, मग यांच्या बुद्धीला आपण दाद दिली पाहिजे. दादा, तुम्ही काय सांगाल, या मतदारसंघामध्ये कोणाची हवा? थांबा, मी तुमच्याकडे येतो.
जे पुढारी सांगतील ते होणार.
आता हे यांचं म्हणणं आहे तिकडे कोल्ह्यांची हवा आहे.
नाही, आपण नाही कोणती सांगू शकत बा. काय होतं आता जे पुढारी सांगतील ते. आता आम्ही काय म्हातारी माणसं आहे.
अहो, सर्वसामान्य माणसांनी आपली मतं मांडली पाहिजेत. काय परिस्थिती आहे? विद्यमान खासदार इकडे आले होते का? प्रश्न सोडवले का?
विद्यमान खासदार हा म्हणतो आलते, पण मला नाही नजर पडले बा. मग आता काय माहिती.
तुम्ही घाटात आलते का?
थांबा, आता आपण त्यांच्याशी बोलू. हा,
मला नाही नजर पडले बा. आता घाटात आलतो पण ते बैलगाडा माझ्या अंगावर, मी आलो पळून. यावर
बैलगाडा शर्यत आढळराव म्हणतायत माझ्या प्रयत्नामुळे सुरू झाली, कोल्हे म्हणतात माझ्यामुळं.
आढळरावने केला बा आम्हाला 8 किलोमीटर रोड केला आढळरावनी. कवठे ते गांधीवाडी.
आढळरावांनी कामं केली.
आढळरावनी 8 किलोमीटर रस्ता केला आम्हाला जायला यायला.
आता यावेळेला आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेत, काय फायदा होईल
आता काय जनतेच्या पुढे आपण काय सांगू शकतो?
जनतेमध्ये? बाबा, आपण पण येतो.
आपण येतो, पण आता आपलं कसं, आपलं जे म्हणणे असेल ते आपण करू शकतो आता.
कवठे येमाईचा कल कोणाच्या बाजूने?
नाही, एवढं नाही सांगता येत. मी आता गावात स्वतः बरं आलो, नाही तर मी 10-10 दिवस गावातच येत नाही. तुम्हाला सांगू काय?
बाबा, एक लक्षात घ्या, आपण जेव्हा घरी बसतो एकमेकाची चर्चा कानावर येते, न्हाव्याच्या दुकानात जातो, केस कापतो, किराणाच्या दुकानात जातो, बाजार घेतो, कानावर काही आवाज येतात.
अहो, तुम्हाला सांगू का, माझं घर आहे एकांटी. मला ते बोर म्हाताराच असतो, आम्ही दोघं नाही, कुत्रा आमच्याजवळ आहे.
दाढी करायला कुठे येतं?
दाढी करा, आम्ही घरीच आणतो दोघंही पण.
आता दाढी वाढली तर दाढी घरी करणार.
घरी करणार आम्ही, गावात येतच नाही. फक्त चॅटी करायची म्हणून गावात यायचं.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
5 वर्षाचा कार्यकाळ.
आता 5 वर्षाचा काय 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 सांगायचं त्याचं, काय सांगून फायदा काय झाला? आता कोणी जर येतच नाही आमच्या इकडे बघायचं, काय सांगायचं आम्ही काय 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 पण का आलेच नाही आमच्या इकडे.
कोल्हे तुमच्याकडे येत नाही. आपल्यासोबत दुसरे एक दादा आहे. दादा, काय सांगाल तुम्ही? दोघांची प्रतिक्रिया ऐकलेली आहे. एक म्हणाले कोल्हे आमच्याकडे आले, एक म्हणाले आमच्याकडे आले नाही, आढळरावांनी आमच्याकडे काम केलं असं ते म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा?
शक्यतो आता तर माझं मत असं आहे, दादाजी येऊ शकतात, कारण हा आढळराव दादा, कारण कसं आहे आता दोन्ही एक पक्ष एकत्रच झालेले आहे, त्यामुळं शक्यतो दादाजी येतील असे एक अपेक्षा करतोय.
शिवाजी आढळराव.
आता कोल्हे साहेबांचा विषय आहे तर शेवटी 5 वर्षे त्यांनी त्यांचा कामाचा कुठं किती काय केलं त्याच्यानुसार त्यांचं हे होईल असं.
कोल्हेंचं वक्तृत्व नक्कीच चांगलं आहे, पण कर्तृत्व असं काय?
हा, मग त्यामुळे ना शक्यतो थोडा फरक होईल. आणि आता गावाची भूमिका आता अशी होती, पहिली आमची पक्ष तर दोनच होते, शिवसेना आणि राष्ट्रवादी घड्याळ आणि धनुष्यबाण.
चार पक्ष झाले, दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी.
आता 4 पक्ष आले, हा, त्यातून आता शक्यतो तर काय होईल ते जनतेच्या पुढं शेवटी.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुका आपल्या वळसे पाटील
वळसे पाटील. या तालुक्यामध्ये प्राबल्य वळसे पाटलांचं आहे.
आहे
आता वळसे पाटील, आढळराव दोघे एकत्र भाजप सोबतीला.
एकच. हा, म्हणूनच म्हटलं, कारण त्यामुळेच दादाचे शक्यतो 99% असं लागेल असं अपेक्षा आहे.
आता तुम्ही ऐकलंय, हे म्हणताय तर तीन पक्ष एकत्र, त्यामुळे आढळरावांची बारी लागेल.
बरोबर आहे मग.
बारी लागेल.
नाही नाही, बारी नाही लागणार, त्यांनी गद्दारी केली.
यांचं म्हणणं आहे की आढळरावांनी कामं केलेली आहेत, ते विजयी होतील.
अहो हा, त्यांचे काम आम्ही 10 वर्ष केलं, पक्षनिष्ठ होते ते होते, पण त्यांनी आताच्या आता 4 पक्ष बदलले.
कुठले पक्ष बदलले?
शिवसेना पहिले उद्धव ठाकरे होते पहिले जुने, उजूक शिंदे गटात आले, आता उजू अजितदादा का आले ते, हा अजितदादा काच आले.
आता मला एक सांगा, डॉक्टर अमोल कोल्हे पहिले कुठल्या पक्षात होते?
पहिले शिवसेनेत होते, पण तेव्हा पदावच नव्हते.
अहो, ते शिवसेनेचे उपनेते होते.
हा
अमोल कोल्हे शिवसेनेचे उपनेते होते.
ते आम्हाला नव्हतं माहिती त्या ज्यावेळेस आहे का त्यावेळेस आम्हाला माहितीच नव्हतं हे होते, पण त्यामध्ये होते बुवा दादांसंग संग संग होते, पण त्याच्यानंतर ते राष्ट्रवादीत आले ना तेव्हापासून हे झाले, त्यांनी काय पक्ष सोडला नाही. आता हे मध्ये
अजित पवार भाजपच्या सोबत जाऊन जेव्हा उपमुख्यमंत्री झाले, डॉक्टर अमोल कोल्हे सुद्धा अजित पवारांसोबत गेले होते.
हा
तिथं अनेक मंत्र्यांचं त्यांनी दर्शन घेतलं, म्हणले बरं झालं डोक्यावरचं खांद्यावर आलं.
एवढं नाही सांगता यायचं त्यांचं तिकडचं काय झालं, त्यांचं दिल्लीतलं आपल्याला काय माहिती काय.
दिल्लीत नाही, मुंबईचं.
हा मुंबईचं काय म्हणा इथं, पण इथं इथं आम्हाला सांगता येते. हा आम्ही आज मुंबईच कशी काळी
अमोल कोल्हे तुमचे नातेवाईक आहे?
नाही नाही, नातेवाईक नाही, पण आहे समाजाचे म्हणून.
अच्छा, समाजाचे आहेत.
हा
आता तो तुम्ही, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही काही कारणं सांगा पण कोल्हेच विजय होणार
नाही, आता काय झालं माहिती आहे का, सध्या तर काम आमदाराच्या निधीतून काम भरपूर झालेली आहे वळसे साहेबाच्या माध्यमात.
वळसे साहेबांच्या माध्यमातून.
आता वळसे साहेब आमच्या इकडे आहेची आणि आता खासदार साहेब आहे, पण कामं त्यांची नाही आहेत सध्या तरी. आता इथून पुढच्या भविष्यकाळात काय होईल ते सांगता येत नाही.
कलाकार मंडळी ज्यावेळेस राजकारणामध्ये येतात त्यांना त्यांचं क्षेत्र पाहून इथं वेळ सुद्धा पुरत नाही आणि मग त्यांची घालमेल होते. त्याचं उदाहरण गोविंदा, अमिताभ बच्चन यांच्यानंतर अमोल कोल्हेंचं पण नाव घ्यावं लागेल.
हां, बरोबर.
कोल्हे साहेबच निवडून येणार आहे.
या इकडे या. लांबून एक आपल्यासोबत एक पोपटराव आहेत, आपण पोपटरावांचं काय म्हणणं आपण ते पण ऐकून घेऊया. दादा असं इकडे या, ह्या हाताला.
नाही, खुर्ची नको, मी इथे बोलतो.
बरं, काय काय तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्या याच्यात आहे ना कोल्हेच निवडून येणार आहे. कोल्ह्यांनी भरपूर कामं केलेली आहे.
एक काम सांगा.
काय काम आता सगळी त्याने ना व्यवस्थित कांद्याच्या भावात आणि याच्या कोल्हा लढ.
एक एक सांगा ना एक. म्हणजे कांद्याच्या काळात माळ घातली, संसदेमध्ये भाषण केलं, प्रश्न सुटला.
मग सुटला नाही, पण त्या गद्दारांनी सोडावला नाही. पुढल्या पार्टीने सोडवला नाही प्रश्न. गद्दार कोण होती? ती गद्दार होती का नाही होती?
म्हणजे नरेंद्र मोदी गद्दार.
हा हा, गद्दारच आहे. नरेंद्र मोदी झाले, हे झाले. हा.
माझा प्रश्न दादा असा आहे, एखादा मुद्दा भाषणात मांडला म्हणजे प्रश्न सुटला असा होतो का?
अहो पण समोरच्यांनी सोडायला पाहिजे ना, ती आज याच्यात आहे ना.
तुम्हाला निवडून प्रश्न सोडवायला दिलाय.
नाही, असं नाही चालत, राहून द्या.
आपण पाहिलं दादांना पुढचं काही सांगता आलं नाही. दादा तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही ऐकलेलं आहे, त्यांचं म्हणणं आहे कोल्हेंनी प्रश्न मांडले पण सुटले नाही.
आता काय झालंय, तशी निवडणूक आहे ना ही याचीच आहे, जुगडीची निवडणूक आहे. म्हणजे कोल्हे आणि आढळराव आहे ना, आढळरावची कामं होती इथून मागं, पण आता थोडं बदल कसं झाला का बुवा त्यांचा पक्ष बदल झाल्यामुळं तर नाही तर आढळरावची हे होणार आहे तशी, म्हणजे बुवा थोडं वातावरण त्याचं टाईट आहे. पण गाव
कोल्हेंची बारी लागेल का आढळरावांची?
आढळरावची तशी बारी लागेल त्यांचं, म्हणजे पक्षामुळं थोडं बुवा हे होईल ना दादा.
आता केंद्रामधलं सरकार भाजपचं आहे, 10 वर्ष मोदी पंतप्रधान आहेत, त्यांच्या कामकाज समाधान.
ते पण दादांची कामं चांगली होती इथं कवठ्यामध्ये कामं चांगली केली. गांजेवाडीला रोड बीड बनवला आमचा, 8-9 किलोमीटर रोड त्यांनी चांगला बनवला, म्हणजे थोडं हे केलं.
केंद्रामध्ये सरकार कोणचं पाहिजे?
हा, सरकार तसं आता मोदीच आहे सध्या, आता काय राहणारच आहे शेवटी ना, वरचं सरकार पडू शकत नाही ना, मोदी तर अजून 5 वर्ष पडू शकत नाही.
केंद्रामध्ये सरकार प्रभू रामाचं मंदिर बांधलं, कसं वाटतंय?
नाही ना, रामाचं मंदिर <coughs> बांधले त्यांनी, पण आता त्यांचं ते वरूनच मोदींनी हे केलं ना थोडं ना
म्हणजे मोदींच्या कामावर समाधानी?
समाधान.
आपण पाहतो यांनी यांची प्रतिक्रिया संमिश्र दिलेली आहे. शिवाजीराव आढळराव यांचं विकास कामं केल्यामुळे त्यांची बारी लागेल असं म्हणतायत. बाबा तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही सगळ्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे. आता सगळ्यांची तुम्ही बॅटिंग पाहिली, बॉलिंग पाहिली, शेवटचा तुमचा चौकार काय?
आता बॅटिंग आणि बॉलिंगच आम्हाला कळत नाही का पुढं पुढं काय
काय तुम्हाला काय वाटतं, आढळराव की कोल्हे?
आता अंदाज काय सांगताय मग?
एक अंदाज काय वाटतो आपल्याला, कोणाचं काम चांगलं आहे?
अंदाज ना, अंदाज सांगू शकत नाही.
कोल्हे इकडे आलते, कोल्हे इकडे आले होते, कोल्हे इकडे आले होते, अजून आलेच नाही.
अंदाज सांग नाही, अजून आलीच नाही ना. नाही ना, पहिले आले होते, निवडून आले हो, पण आता नाही आले.
निवडून आले फक्त सत्काराला सुरुवातीला आले का?
हा नाही आले होते एक दोन बारे, नाही कसं म्हणता येईल.
2 वेळा आले ते. तुमच्या गावाला निधी काय आला का त्यांच्या माध्यमातून?
हा? आता निधी आल्यास आम्ही काय ग्रामपंचायत काय तपास केली.
तुम्हाला माहित नाही. आता केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
केंद्रामध्ये आता आहे मोदी सरकार, आता मग पवार साहेबच पाहिजे आमच्या म्हणण्याने, पण नाही का पवार साहेबच.
मोदी शक्यता कमी वाटते.
हा, आम्हाला वाटतं पवार साहेबच पाहिजे, तसा शेतकऱ्याचा नेता तोच आहे.
आता मला सांगा, शिवाजी आढळराव आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, घड्याळाची साथ घेतली, काय चित्र पाहायला मिळेल? दिलीप वळसे पाटील, आढळराव, भाजप एकत्र आलेत.
आता काय ज्याच्या तकदीर आहे त्याचं काय आधीच कसं सांगता येईल? होतो काय ठेवायला, पण आता जनतेमोर काय सांगता येईल? जनते हा जनता जनार्दन.
जनता जनार्दन,
आता आपण एवढी एकचं एक मगते का? काय काय म्हणतात पवार साहेब पाहिजे, काय म्हणतात आढळराव पाहिजे, काय म्हणतात अमोल कोल्हे पाहिजे. आता नेमकं काय सांगतात असे बी आहे ना.
जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कोण योग्य, कोल्हे की आढळराव?
काय आता जो येईन निवडून येईन तो योग्यच म्हणावं लागेल ना. जो निवडून येतो तो योग्यच म्हणावं लागेल.
लोकांनी कोणाला निवडून दिलं पाहिजे?
आता काय तसं कसं काय सांगतात लोकांचं आपल्याला दिलं कसं काय?
तुम्हाला कुठला आवडीचा पक्ष? शरद पवारांचा पक्ष, अजित पवारांचा?
आम्हाला पवार साहेबाचं आवडचं.
कुठले पवार साहेब? दोन पवार साहेब आहेत.
नाही ना, म्हातारा पवार साहेब, शरद पवार.
अच्छा, मोठे पवार साहेब.
हा, आम्ही म्हातारे वाले, आमचं त्यांनी पहिले केलेलेच आहे थोडंफार शेतकरी.
मोठ्या पवार साहेबांना त्यांचे पुतणे सोडून गेले.
मग आम्ही मोठेच म्हणतो ना.
ऐका ना, ऐका ना, म्हणजे काकाला पुतण्या सांभाळता आला नाही.
काय आता काय त्या एवढं राजकारण आता ती त्यांची उंची कुठं, आपली उंची कुठं, कोणचे माप काय ना बरोबर नाही ना.
मापाचा काय विषय? आपण काही शिवाय दिला का?
नाही ना, शय नाही दिले, पण ते नाही ना कसं होतं माणसाचं जसे लायकी असं असंच बोललं पाहिजे ना माणसं.
अहो, आपण अवांतर नाही बोलत. तुमचं कुटुंब जर एकत्र राहत नसेल तर तुम्ही देशाचं नेतृत्व करताय. आपण काही शिवी दिली, आपण काय वाईट बोललो?
ते बरोबर आहे बा. त्याच्यामुळं काय आम्हाला आशा आहे बा पवार साहेब लागावं म्हणून.
काकाचं बरोबर का पुतण्याचं बरोबर?
काकाचं बरोबर, काकाचं बरोबर, पुतण्याचं कसं बरोबर म्हणताय?
काकांनी सुद्धा मागच्या वेळेला भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता. अजित पवारांनी जी पहाटे शपथ घेतली ते काकांच्या संमतीने घेतली अशी पण चर्चा आहे.
नाही नाही असू शकते ते. आता काय ते एवढं मोडलं उच पातळी आपण कायला गेलेली, आपल्याला काय सांगतात ते त्यांच्या काका.
म्हणजे तालुक्याचे आमदार कोण,
हा चालू वळसे पाटील.
त्यांचं काम कसं आहे?
चांगलेच, चांगल्याला चांगलंच म्हणलं पाहिजे.
आता त्यांनी आढळरावांना उमेदवारी दिली
हां दिल ना. हां तू म्हणतो आढळराव नाव काय ते ते
नाही, ते बोलतायत पण ते व्यवस्थित बोलत नाही. असं मागे पुढे बोलण्यात काय अर्थ नसतो, कॅमेरा पुढे व्यवस्थित बोलायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, लोकप्रतिनिधी कोण हवा, आढळराव की कोल्हे?
आता मग दोन्ही माणसं येईन तो चांगलाच आहे, वाईट कसं काय म्हणता येईल?
येईन तो आपला.
येईन तो आपला.
5 वर्षामध्ये कोण आला आपल्याकडे?
हा 5 वर्षापूर्वी हे कोल्हे आलं 2 बाऱ्या.
आढळराव
आढळराव 5 वर्षात पहिला आला होता जो निवडून आला तेव्हा, आता नाही आले.
म्हणजे 5 वर्षात आढळराव या गावात आलेच नाही,
नाही आले नाही का नाही बरं. आता काय आता आम्ही राहणार राहिले.
तुम्हाला माहित नाही.
हा माहीत नाही बाबा, आले असं नाही कसं म्हणता येईल?
आपण पाहतो या कवठे गावाचा जो कल आहे, सर्वसामान्य मतदार वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं मतं सांगतात, परंतु या तालुक्यामध्ये दिलीपराव वळसे पाटील यांची कमांड असल्यामुळे त्यांनी केलेली चांगली कामं, शिवाजीराव आढळराव यांनी अगोदरची दिलेली कामं, यामुळे आढळराव आणि वळसे पाटलांचं प्राबल्य नक्कीच आहे.
या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे इकडे आले नसले तरी त्यांचे काही चाहते मंडळी किंवा पाहुण्या रावळ्यांचा जो गोतावळा आहे ते डॉक्टर अमोल कोल्हे यांचं गुणगान गाताना दिसत आहेत. परंतु सरासरी पाहता या तालुक्यामध्ये प्राबल्य हे शिवाजीराव आढळराव यांचं अधिक दिसतंय. आता पाहूया मतदार नेमका काय करतोय, सांगतील एक करतील एक. भविष्यकाळामध्ये हे गाव कोणाच्या सोबत राहील, कोणाला साथ देईल, आपण पाहूया. आपल्यासोबत इतर दोन काही युवक आहेत. मित्र, काय सांगाल तुम्ही या गावामध्ये कोणाची हवा?
नाही, हवा तशी खासदार केला अमोल कोल्हेंचीच राहणार.
अमोल कोल्हे.
हा, अमोल कोल्हेंचीच राहणार.
काय त्याची कारण काय काय?
कारण म्हणजे शेतकऱ्यांसाठी संसदेत प्रश्न मांडले त्यांनी, बैलगाड्यांचा झाला विषय संसदेत जो मुद्दे सुद्धा मांडायला पाहिजे त्यांनी तो संसदेत त्यांनी मांडला.
म्हणजे वक्तृत्व एक नंबर.
वक्तृत्व एक नंबर आहे. काम पण त्या पद्धतीने करतो ना शेतकऱ्यां. आता खासदार झालं, आमदार झालं, यांनी दसक्रिया झालं, पूजा झालं, लग्न, ह्या कार्यक्रमांसाठी नाही यायला पाहिजे ना. तसं नाही आलं तरी हरकत नाही. त्यांनी काम कोणती खासदार म्हणले त्यांनी संसदेत कामं करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने अमोल
अमोल कोल्हेंनी कुठले प्रश्न मार्गी लावले?
शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न आहेत त्यांनी
एक सांगा ना, मार्गी लागला.
शेतकऱ्यांचा कोणता कांदा प्रश्न असू दे, कशाचाही असू दे.
मार्गी लागलं काय?
आता मार्गी लागणं त्यांच्या तर हातात नाही ना. आवाज तर उठवायला पाहिजे ना. आवाज उठवला तर तो मार्गी लागेल ना.
विरोधी पक्षाचं काम म्हणजे आवाज उठवणं.
हा, बैलगाड्याच्या संबंधी त्यांनी जे काही वक्तृत्व केलं असेल किंवा काय ते झालं सक्सेस ना. आता हा दादांनी, आढळराव दादांनी सपोर्ट केला त्याला, म्हणजे सुरुवात त्यांनीच केली, पण सक्सेस कोणाच्या ह्याच्यात झालं? अमोल दादांच्या ह्याच्यात, म्हणजे श्रेय त्यांनाच जाणार ना.
ज्यांच्या काळात जी कामं मार्गी लागली त्याचं श्रेय त्याला जाणं गरजेचं आहे असं यांना वाटतंय. आपल्यासोबत दुसरे युवक आहेत. मित्रा नमस्कार, काय नाव तुझं?
वागदर तुषार.
मतदानाचा अधिकार आहे?
नाही अजून.
या वेळेला
येईल.
जे मतदान आहे, काय वाटतं तू शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये चित्र कसं दिसतंय?
तरी माझं मतदान नाही अजून, शक्यतो नाही, ह्यावेळेस पण नाही करायचं.
या वेळेला मतदान करायचं ना? यावेळेला करायचंच नाही, पण मतदान आहे का?
मतदानच नाही आहे.
मतदान नाही. चला, मतदान जरी नसलं तरी तू पेपर वाचतो, मोबाईल पाहतो, काय चित्र दिसतं तुला?
मी तसं पार्टीबद्दल कोणते बोलत नाही, त्यामुळे नाही सांगितलं असतं.
त्यांना पार्टीबद्दल बोलू नका, पण या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे साहेब.
मग अमोल कोल्ह्यांचं इकडं काय कर्तृत्व?
अजून तर नाही दिसलं.
अजून दिसलेलं नाही. माजी खासदार शिवाजी आढळराव
यांचं होतं याच्या काही काळापूर्वी, 5 वर्षापूर्वी.
आपण पाहतो एक तरुणाचं प्रातिनिधिक मत आहे. त्यांना मतदानाचा अधिकार आहे नाही माहीत नाही, पण ते मतदान करणार नाही असं म्हणतायत. शिवाजीराव आढळराव यांचं या भागामध्ये काम होतं, विद्यमान खासदारांचं इकडं काही काम दिसलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपले दुसरे सहकारी आता पुन्हा आलेले आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेऊया. बहुतेक ते शांत होऊन आले असावेत, त्यांचं टेम्परेचर थंड झालेलं आहे. आपण नंतर एकत्र रस घेऊया. दादा, कोणाला मतदान करायचं काय तो तुमचा प्रश्न आहे, परंतु या मतदारसंघामध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
नाही नाही, ते बंद करा.
हवा आपण मोकळी चर्चा करू. तुम्ही कोणालाही मतदान करा, कोणालाही मतदान करा. काय चित्र पाहायला मिळतं?
चित्र काय नाही, ते अमोल कोल्हेचं चित्र ओके होणार आहे. आणि पुढं जाताना समजा आमदार केला कोणतं होईल ते नंतर पाहता येईल.
तुम्हाला आमदारकीचा प्रश्न विचारला नाही. लोकसभेला काय, कोल्हे की आढळराव?
नाही नाही, कोल्हे.
कोल्हे.
कोल्हे निवडून येणार.
कोल्हे विजय होण्याची काय कारण असतील?
कारण काय नाही, पण नवीन आहे ना, नवीन चेंज करायचं आम्हाला सगळ्यांना.
म्हणजे बदल करायचा.
बदल करायचा नाही.
मग आता बदल तर 5 वर्ष कोल्हे होते की.
नाही नाही, पण तरी ठेवायचा 5 वर्ष अजूनही ठेवायचा.
आता बदल करायचा का ठेवायचा? मगाशी म्हणले बदल करायचा.
मग बदल करायचा म्हणजे कोल्हेच राहणार आहे आता.
कोल्हेच राहणार. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं मतदान किती माहिती आहे का?
हा.
किती?
नाही सांगता याच्यावर.
तुमच्या तालुक्याचा कल कसा असेल?
आमच्या तालुक्याचा अख्खा अमोल कोल्हेला जाणार.
आंबेगाव तालुक्याचा?
हा, आंबेगाव शिरूर आहे ना, कोल्हा.
नाही, तुमचं मतदान हे आंबेगाव तालुक्यामध्ये आहे विधानसभेला. मग संपूर्ण आंबेगाव तालुका कोल्हेंच्या बाजूने राहील?
हा, राहील. जवळजवळ 70-80% राहील.
दिलीप वळसे पाटलांचं कोण ऐकणार नाही?
नाही, दिलीप वळसे पाटलाचं एवढं काय सांगता यायचं आम्हाला, पण 70-80% राहील.
तुमचा कल कोल्हेंच्या बाजूने. आपण पाहिलं ह्या दादांचा शेवटपर्यंतचं कल डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या बाजूने आहे. आता निवडून कोण द्यायचं हा तुमच्या त्याचा प्रश्न आहे. पण आपलं एक नक्की आव्हान आहे की मतदान करताना कोणाच्याही दबावाला, दादागिरीला, दहशतीला न घाबरता तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय, तुमच्या कामाचा आहे, तुमचे प्रश्न सोडवणारा आहे, तुमच्या अडीअडचणीच्या काळात तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे, त्यालाच आपण पाहतोय केंद्रामध्ये 10 वर्ष भाजपचं सरकार आहे, शेतकरी प्रचंड पोळलेला आहे, शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही, कांद्याची निर्यात थांबलेली आहे, शेतकऱ्याची नाराजी पाहायला मिळते, परंतु देशाचं संरक्षण मोदी सरकारमुळं झालेलं आहे. आज परदेशामध्ये, इतर देशांमध्ये भारताची जी उंची वाढलेली आहे ते मोदी सरकारमुळं, हे सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही. असो, प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात. आपण आता दादांनाच विचारा, दादा इथं आता आलेलेच आहेत. दादा, काय सांगाल, कोणाची हवा, कोणाची हवा या मतदारसंघात?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी दोन आहेत.
शरद पवार.
शरद पवार म्हणजे अमोल कोल्हे.
हम्म.
कोल्हे साहेब किती वेळा इकडे आले?
हा,
कोल्हे साहेब मतदारसंघात किती वेळा आले?
मसाबा वेळा आलेत, पण बरेच बारे आले.
बऱ्याच बारे आले. निधी किती आला?
निधी काय जादा शेतकऱ्यापुतर काय निधी पण नाही, अशी मोठाले कामं बुवा काही
कोल्हे साहेबांनी तुमच्या गावात कुठली कामं केली का असं एखादं सांगता येईल?
अजून नाही काय केलं.
केलंच नाही काही, पण तरी कोल्हे साहेबच.
हम्म.
मग आता इकडे मोदीला देऊन करायचं का वाटोळ जमीन विकायच्या का? हा.
अच्छा, मोदीला मत म्हणजे वाटोळ्याला मत.
मग वाटोळ्यालाच मत आहे ना. <laughs> हा.
एवढा तिरस्कार का?
मग आता हे शेतकऱ्याचे आहे कांद्याला कायला बाजार?
मार्च एंडिंगला म्हणले निर्यात.
हा, दूध आले 20 रुपये हो का, कांदे आले तर 15 आणि 16 रुपये हो.
अगदी खरं आहे, कांद्याची निर्यात थांबलेली आहे, दुधाला बाजारभाव नाही. आपण यांच्याशी बोलूया. काय तुम्ही सांगाल, केंद्रामधलं जे भाजपचं सरकार आहे या सरकारवर समाधानी आहात का?
नाही, भाजप तर समाधानीच नाही आम्ही, कारण ते शेतकऱ्याच्या हिताचंच नाही ना. पवार साहेबांनी जे केलं ते यांना नाही करता आलं. शेतकरी अखंड कर्जमाफी कितीतरी कोटीची पवार साहेबांनी केली होती.
म्हणजे मोदी सरकारने कर्जमाफीची सवय ठेवायला पाहिजे होती.
नाही सवय, मग शेतकऱ्याला काय अपेक्षा आहे? शेतीमालाला बाजार नसतो, ह्या अशा आपत्ती हे होत्यात, गारपीट वगैरे.
शेतीमालाला हमी बाजारभाव मिळायला पाहिजे.
आम्ही बाजारभाव पाहिजेच ना.
पवार साहेबांनी दिला हमी बाजारभाव?
दिला ना पवार साहेबांनी कृषी मंत्री, हो, कृषी मंत्री असताना दिला की.
कुठल्या पिकाला हमी भाव दिला?
प्रत्येक पिकाला आता कसं होतं, हमी नाही भाव दे, पण शेतकऱ्याच्या तर हिताचं सरकार होतं ते. हे शेतकऱ्याच्या हिताचं.
मग तरी जनता त्यांना स्वीकारत नाही पवार साहेबांना.
कोणला? पवार साहेबांना लय वेळा स्वीकारणार आहे जनता, दाखवून
अहो मग आता 10 वर्ष भाजपची सत्ता आहे.
भाजपाची सत्ता आहे, कारण ते काय करतात कुरगुडी, याचं दोन घे त्याचं दोन घे, मग गाडा सोडाय, मग गाडा सोडायचा.
फोडाफोडी फोडाफोडी.
हा, फोडाफोडीचं मग ते काय काय चाललंय, हे शेतकऱ्यांचंच वाटोळ हा.
आता अमोल कोल्हे आणि आढळराव यांची बारी शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या घाटामध्ये जुंपली जाणार आहे. कोणाची बारी लागेल?
आता ते कसं होतं, जनता जनार्दन आहे, आम्ही काही एवढं पुढचं राजकारण करीत नाही, पण पवार साहेबांचा नक्की विजय होणार एवढं मात्र खरं आहे.
शरद पवारांचा विजय.
हा,
या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हे वळसे पाटील आहे.
वळसे पाटलांचं काम कसं आहे?
नाही, वळसे पाटलांचं काम एकच नंबर आहे. वळसे पाटलाचं कामच चांगलंच आहे, पण त्याचे खालचे विरोधात गेल्यामुळे शेतकरी नाराज झाले ना जरा.
खालचे लोक काय?
खालचे लोक म्हणजे थोडे नाराज आहेत ना खालचे शेतकरी.
खालचे कोण? अच्छा, शेतकरी नाराज आहे म्हणजे केंद्राचं धोरण.
दुधाला काय परिस्थिती आहे आज? दुधाला बाजार नाही, कांद्याला, शेतकऱ्याचं तर जीवन दुधावर कांद्यावरच असते ना.
आता अमोल कोल्हे लोकसभेमध्ये पोटतिडकीनं प्रश्न मांडतायत, त्यांना सॅल्यूट आहे. अगदी ज्या पद्धतीनं मांडतायत हे इतर कोणाला मांडता येत पण नाही. पण केवळ भाषण करून प्रश्न सुटणार आहे का?
नाही, भाषण करून कसं आता सत्तेतला आणि बिगर सत्तेतला लय मोठा फरक असतो.
सत्ता नको.
सत्ता तर पाहिजे, पण आता कसं झालं, हे त्रिकूट सरकार झाल्यामुळे यांना फक्त सत्तेत जायचं असतं, म्हणून हे बीजेपीवाले का पळाले, कारण यांच्या ईडी वगैरे नको लागायला, म्हणून हे सरकार इकडे तिकडे तिकडे इकडे, कारण ते इकडे तिकडे असल्यामुळे शेतकऱ्याला काय निर्णय देते देता येत
अजित पवारांनी जी पहाटे शपथ घेतली या शपथेला शरद पवारांचा पाठिंबा होता अशी चर्चा होते.
नाही. एवढं वरचं राजकारण आम्हाला कळतच नाही, आम्ही सांगू शकत नाही. ते काय करतील रात्रीतून, काय करतील मोठाले नेते, ते आमच्या सारख्याला काय सांगताय ना. आम्ही सर्वसामान्य शेतकरी, मतदान करायचं मग करायचं.
खासदार कोल्हेच पाहिजे,
आम्हाला आता ते आम्ही एवढं सांगूच शकत नाही, त्यात माहिती आम्ही एवढं कसं होतं मतदानातून दाखवून देऊ, फक्त पवार साहेब आम्हाला पाहिजे एवढं मात्र करा.
कोण पाहिजे माहित नाही. आपण पाहतोय या तालुक्यामध्ये शरद पवारांचा पगडा आहे. पवार साहेबांसाठी ते देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी राहू.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे आमच्याकडे आले असले नसले आले तरी फारसा फरक पडत नाही, परंतु प्रचंड वाढलेली महागाई याचा फटका ह्या भाजप सरकारला बसू शकतो. या सरकारने अजूनही वेळ गेलेले नाही. शेतकऱ्यांसंदर्भात काही जर धोरणात्मक निर्णय घेता आले तर हे बदललेली मतं शेतकऱ्यांची पुन्हा मोदींच्या पार्ट्यामध्ये पडू शकतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kavathe Yamai.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.